उन्हाळ्यात घर थंड राहण्यासाठी उपाय. उन्हाळ्यात घर थंड राहण्यासाठी खालील काही उपाय उपयोगी पडू शकतात. पहिला उपाय, जाड पडदे लावा. सूर्यकिरण थेट घरात येऊ नयेत म्हणून खिडक्यावर जाड किंवा उष्णता प्रतिबंधक पडदे वापरा. दुसरा उपाय, छतावर पांढरं किंवा उष्णता परावर्तित करणारे रंग लावा. यामुळे छत उष्णता कमी शोषतं आणि घर थंड राहतं. तिसरा उपाय, रात्रीच्या थंड हवेला वाव द्या. संध्याकाळी किंवा रात्री खिडक्या आणि दरवाजे उघडून घरात थंड हवा खेळू द्या. चौथा उपाय, पाणी शिंपडणे. घरात किंवा घराच्या आसपास पाणी शिंपडल्याने तापमानात थोडी घट होते. पाचवा उपाय, घरात हिरवळ वाढवा. झाडं, झुडपं आणि कुंड्यातील वनस्पती घराच्या आजूबाजूला ठेवल्यास थंडावा मिळतो. सहावा उपाय, वाफेचा वापर कमी करा. जेवण तयार करताना वाफ, उकळ किंवा ओव्हन यांचा वापर मर्यादित ठेवा. सातवा उपाय, घरातील लाईट्स बंद ठेवा. गरज नसताना दिवे बंद ठेवा, कारण बल्बही उष्णता निर्माण करतात. तुमचं घर कोणत्या प्रकारचं आहे? फ्लॅट, बंगला इत्यादी. आणि तुम्ही कोणत्या भागात राहता त्यानुसार उपाय करून पहा. असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Kamachya Goshti या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.